Vaijayanti Apte. नाव वैजयंती असलं तरी मला यांचं व्यक्तिमत्व बिल्वदलासारखं भासतं, ज्यात साहित्य, तंत्रज्ञान व उद्योग हे तीन क्षेत्र म्हणजेच दल हातात हात घातलेले दिसतात. आज आपण साहित्य क्षेत्रातील काव्यकिरण पुरस्काराने त्यांना सन्मानित करणार आहोत. त्या क्षेत्रात त्यांची चौफेर फटकेबाजी आपणास माहीत आहेच, पण त्या व्यतिरिक्त काहीशा वृक्ष तरी प्रगत अशा तंत्रज्ञान विषयात त्यांचा नावलौकिक आहे. टॅन्झेरिन ह्या त्यांच्या फर्ममार्फत मुंबई, पुणे येथील अनेक प्रतिथयश कंपन्यांसाठी वेब डिझायनिंग व ॲनिमेशनची कामं त्यांनी कौशल्यपूर्वक केली आहेत. या कंपन्यांची यादी मोठी आहे, परंतु Hindustan Unilever, Mahyco Seeds, National Defence Academy, Ishanya Hyundai, Paledor, Triumph Marine Services, cine अभिनेता Ajinkya Dev production, Ahan builders, Mumbai university, Om hospital, Pune कॉर्पोरेशनचे ट्रान्सपोर्ट अँड आर्किटेक्चरल डिपार्टमेंट या संस्थांचा उल्लेख करणे क्रमप्राप्त आहे. याबरोबरच शैक्षणिक संस्थांसाठी व डॉक्टरांसाठी मेडिकल ई-बुक्स, एक्स-रे कॅटलॉग्स तयार करण्यात त्या सहकार्य करत असतात. या स्वभाव गुणामुळेच आम्ही सिद्ध लेखिका संस्थेच्या पहिल्या राज्यस्तरीय महिला संमेलनात तंत्रज्ञान विभागातील कौशल्यपूर्ण सहकार्यासाठी त्यांना पुरस्कार मिळाला आहे. उद्योग क्षेत्रातही त्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. पुणे येथे स्वतःच्या मॅपटेक इन्स्टिट्यूट कॉम्प्युटर एज्युकेशन या संस्थेमार्फत ज्ञानदानाचे कार्य त्या करीत आहेत. या संस्थेला Best Performing Centre in Pune Region 2014चा गौरव सीडॅकचे विवेक सावंत यांच्या हस्ते प्राप्त झाला आहे. याशिवाय मुंबई सकाळ या वृत्तपत्रात वेब डिझायनिंग आणि ग्राफिक डिझायनिंग या क्लिष्ट विषयावर त्यांनी मराठीतून स्तंभलेखनही केलेलं आहे. इंग्लिशमध्ये लिहिलं जातं पण मराठीत महत्त्वाचं आहे. आता त्यांच्या साहित्य क्षेत्रातील प्रगतीचा गोषवारा. जानेवारी 2018मध्ये प्रकाशित झालेल्या कोलाज या पहिल्या कविता संग्रहाला 4 राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. मुंबई आकाशवाणी व मुंबई दूरदर्शनवर कविता एक आत्मशोध या विषयावर त्यांची मुलाखत प्रसारित झाली आहे. तसेच शांता शेळके जन्मशताब्दी महोत्सवात अनेक मान्यवरांच्या मुलाखती घेण्याचा त्यांचा अनुभव दांडगा आहे. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागातर्फे प्रकाशित झालेल्या थेंबे थेंबे या काव्यसंग्रहात त्यांच्या 2 कवितांना स्थान मिळाले आहे.
FTII, Pune Akashvani व काव्य विवेक समूहात काव्यवाचन तसेच गझल मंथन समूहाच्या मंचावर गझल सादरीकरण. यवतमाळ व नाशिक येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कविता सादरीकरण. आर्चीज 123 ग्रीटिंग्सच्या शुभेच्छा पत्रांसाठी विषयाधारित लेखन. वृत्तपत्र आणि मासिकातून नियमित कथा त्या काव्यलेखन त्या करत असतात. या व्यतिरिक्त सुवासिनी, साहित्यदीपच्या दिवाळी अंकात त्यांच्या कविता आपल्याला वाचायला मिळतात. अनेक ऑनलाईन कविसंमेलनात सूत्रसंचालन व कविता सादर करताना त्या दिसतात. याशिवाय नृत्य व मॉडेलिंग या क्षेत्रातही त्या अग्रेसर आहेत. स्पर्शाची किमया या कवितेवर केलेला नृत्याविष्कार व एका मासिकाच्या मुखपृष्ठावर झळकलेली त्यांची छबी ही कौतुकाची बाब आहे. लास्ट बट not least, महाराष्ट्राची रणरागिणी हा राज्यस्तरीय पुरस्कारही त्यांना प्राप्त झाला आहे. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्यास रंगत संगत प्रतिष्ठान व करम प्रतिष्ठानला खूप आनंद होत आहे. आता इथे त्यांना प्रदान करण्यात येणाऱ्या काव्यकिरण पुरस्कारासाठी त्यांचे खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी आपल्या सर्वांतर्फे मी वंदना लोखंडे त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
बापरे, एवढं मोठं.